पाटण शहरातील खड्डे भरा, अन्यथा खड्ड्यातच ठाणं मांडू, पाटण येथील ग्रामस्थांचा इशारा. पाटण, दिनांक 4 जुलै. कराड चिपळूण महामार्ग व पाटण शहरात अंतर्गत रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण चाळण झाली आहे. याकडे सार्वजनिक रस्ते विभाग व पाटण नगरपंचायतीचे सर्रासपणे दुर्लक्ष झाले असून या विरोधात सोमवार दिनांक 7 रोजी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात ठाणं म्हणून रस्ता रोको करणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते नितीन पिसाळ यांनी पाटण शहरातील नागरिकांच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदनावर सामाजिक कार्यकर्ते नितीन पिसाळ, समीर सय्यद, अनिल बोधे, सागर माने, संजय कुंभार, मारुतीराव मोरे, सचिन साळुंके, सूरज कुंभार, पांडुरंग खैरमोडे, शोहेब शेख, महेश झगडे, विजय महादर आदींसह ग्रामस्थांच्या सह्या आहेत. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खरमोडेसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण.